मटण टाकलंय आता.
त्यांना माहित आहे, त्यांना काय आईकडे चला आता, या आई आईच्या तिथं घरी चला त्या पोरायला.
कांदा, हळद, कांदा सगळं टाकून टाकलेलं आहे. हे बघा, आमच्या आपलं म मटणासाठी इथं मसाला काढलेला आहे इथं. तर काय काय मसाला काढला का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, मी माझ्या गावी आलो होतो आणि आज तुम्हाला मी माझ्या गावचा बाजार दाखवणार आहे भाजीपाल्याचा. तर चला मित्रांनो, बघूया आजचा आपला भाजीपाल्याचा मार्केट कसा आहे तो. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो मार्केटला. आता आपण मार्केट बघूया कसं काय आहे ते. बघा, हे आपलं भाजी मार्केट आहे इकडं छोटंसं आमच्या गावचं. इथं सगळा ताजी भाजी, ताजा भाजीपाला येतो इथं सगळा. पत्तागोबी, गाजर, शिमला मिरची, फ्लावर, हा सगळा आपला शेतातला माल असतो इथं, ताजा माल एकदम. हरभरा आहे बघा. हरभरा कसं आहे, कशी जोडी आहे? पंधरा रुपयाला एक. मेथी दहा रुपयाला आहे का? दहा रुपयाला मेथी आहे. हा, करड करडीची भाजी ती पण दहा रुपयालाच आहे का? ठीक आहे, घेतो घेतो बघतो.
आता मोबाईलवर दाखवून राहिले तर मग दाखवते ना मी बी.
हा,
दहा रुपये.
अशा प्रकारे आपला भाजी मार्केट आहे इथं.
हे काय अहो झालंय ना मावशी बाई, हे काय
या ठिकाणी सगळा घेतला का? काय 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 घेतलंय?
वांगेच घेतले.
हा का?
मेथी कशी आहे?
मेथी दहा हजार रुपयाला.
अजून घ्या का दोन कढी?
करडी दहा हजार रुपयाला.
घ्या दोन.
चांगलेच आहे ना, चार आहेत त्या.
पाच रुपयाने
हा तीस रुपये कुठं, पंधरा कुठं, पंचवीस देऊ का?
दोन किलो घेते मी.
पंचवीस ला पावशेर द्या.
हे एवढं काय करायचं मिरची?
माझ्या बहिणीला
आणि ती भाजी द्या इकडं का पिशवी देऊ?
नाही, पिशवीत टाका ना जरा.
मग द्या ना.
साफ करून आणि एक दोन दिवसात शिल्लक द्या मला जरा. साफ करून ना.
गावठी आहेत का? हा, चांगलेच वांगे आहेत ना, कारण की आपल्या गावाकडे आहेत ना चांगले गावठीच वांगे भेटतील इकडे.
शिमले शेंगा.
नाही, मला पंच्याहत्तर रुपये किलो मला आले, मला पाचच रुपये लागायचे, मला जादा नाही लागत. हा कसं पोकळ राहणार बाबा, पोकळ कसा राहणार? हे दिसत ना टम फुगलेल्या आहे का मावशी बाई?
गावठीच आहे ना.
कसं आहे हा?
हे बाय, हे वांगे पावशेर आणि हे वाटाणा, बटाटे किती देऊ?
हा ते त्याच्यामध्ये फुलावाली बघू तर एखादी. त्याच्यामध्ये टाका.
दहाला दोन द्या ना, त्या छोट्या छोट्याच आहेत. नाही ना. हा? बटाटे पन्नास आहे.
एक एक किलो करा, दोन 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 थायल्या करा, एक एक किलो द्या.
दोन जागी करते.
मित्रांनो, आपण आहे ना सगळा भाजीपाला एकाच मावशीकडून घेतलेला आहे, कारण आपण चार पाच ठिकाणी मला नको फिरायला, म्हणून एकाच ठिकाणी सगळं घेतलंय.
पहिले नाही आणले चांगले. तीच म्हणा ना आता.
हा दुसऱ्याचा बाजार, दुसरे मोजून पैसे दिले. आणि त्याचा बाजार आहे. हे बघा, वीस रुपये टमाटे.
एक पिशवी द्या मोठीवाली. किती दिले?
गावाकडं भाजी घ्या टायमाला जे लोक आहेत ते लयच बार्गेनिंग करतात, एवढ्याला द्या आणि तेवढ्याला द्या. तर मित्रांनो, ही आमची बाजारपेठ आहे इथली.
दुकानातूनच बघा ना, मग नकलेच घ्यायचे. तुम्हाला चाळीसला.
मित्रांनो, इथून आपण खायचं सामान घेतलेलं आहे, खाजा, गोडीशेव, रेवडी. हे आपलं गावातलं दुकान आहे सगळं, खाजा रेवडी बेवडी. चला सर. मित्रांनो, आता आपला सगळा भाजीपाला वगैरे सगळं आणलं आपण मार्केटमधून आणि आता मी मटण पण आणलं आहे थोडंसं. तर जरा थोडासा जरा मटणाचा रस्सा पण करूया मित्रांनो. तर चला मित्रांनो, थोडंसं आपण जरा मटण कशा पद्धतीत होतं ते पण बघूया. मित्र, मटण टाकलं आहे आता,
त्यांना माहित आहे, त्यांना काय आईकडे चला आता, आई आईच्या तिथं घरी चला त्या पोरायला.
कांदा, हळद, कांदा सगळं टाकून टाकलेलं आहे.
हा हा
हे बघा, आमच्या आईने सालपट पण टाकलंय कांद्याचं.
चालपट आहे का?
हम्म बघूया कसं होतंय. मित्रांनो, आपलं मटण वगैरे साफसफाई करून आता चुलीवरती शिजवायला टाकलेलं आहे. बघूया आता आपण थोडीशी गावची रेसिपी कशी होती ती.
आता ही चिडायची.
हां, माझी आई आता जेवण बनवते आता, कारण की एक वर्षानंतर मी गावी गावाला आलेलो आहे.
आता हे दुसरीकडे टाकते ना आता हे.
तर आपलं म मटणासाठी द मसाला काढलेला आहे इथं. तर काय काय मसाला काढला का बघा, इथं चण्याची डाळ काढलेली आहे, कांदा भा कांदा भाजून घेतला आहे, मिरच्या घेतल्यात आणि हे खोबरं,
कांदे, मिरच्या, मस मसाला, अद्रक, मिरच्या.
हां, हे सगळा मसाला आता आपण तव्यावरती भाजणार आहोत, मग त्याचा मसाला बनवणार त्याचा. तर चला मित्रांनो, बघू पुढं काय आहे ते. इथं आपला छोटासा मळा आहे आणि इथं एक दोन गाय आहेत इथं आणि एक छोटीशी मशीन आहे चाऱ्याची, ते आपण त्याच मशीनीमध्ये टाकून चारा छोटा करतो. हां, काय लाल मिरची टाकली का?
हा
साध्या आणि सिंपल पद्धतीत आपलं इथं आपला मसाला काढलेला वाटून घेतलेला आहे आणि थोडंसं जरा काश्मीरी लाल मिरच टाकली.
हा हा लोक राहायला तिथं.
हम्म.
आता आठशे रुपये भरायला लागत, आठशे तीस रुपये ते घेतलं.
कशाला? हां,
करावं आता.
आज आपण आहे ना आकाच्या हातचं मटण खाणार आहोत. हम्म. गरम पाणी टाकला पाहिजे होतं आका ना. हम्म.
हे का नाही घातलं?
मित्रांनो आता मटण टाकून दिलं आपण. आता आता याला आका असते आमची, त्याला आता उ- उकळी येऊसर आपल्याला वाट बघायची आणि उकळी आली का दोन मिनिटांनी आपण लगेच जेवायला बसणार आहे, कारण की भूक लय जोरात लागलेली आहे मित्रांनो. मस्तपैकी काळ्या मसाल्यावर मस्त र-, तर्री आली. आता
पाऊस येईनच आज, आहे की नाही?
आजचं जे वातावरण आहे ते पाऊस पडायचं वातावरण झालेलं आहे मित्रांनो.
चला पाय पाय.
मित्र आहेत ना दुसरे.
मित्रांनो चांगले आता आपल्या भाजीला म-, मटणाच्या भाजीला मस्त उकळी आली. मित्रांनो आता आपलं जेवण आलेलं आहे. बघा इथं मटणाची भाजी आहे, इथं काय मटण आणि बाजरीची भाकर, कांदा. तर मित्रांनो आता आपण जेवण करूया. आता चला मित्रांनो आता जेवण करूया. भाकर चुरतो मस्त बघी आणि भेटतो जेवण केल्यानंतर मित्रांनो.
मम्मी कर करा. मोबाईल चालू कर आणि मोबाईल चालू कर. सगळ्यांचे हात गंडू आहे.
तर मित्रांनो आता आपलं जेवण वगैरे व्यवस्थित झालेलं आहे मस्तपैकी. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय मित्रांनो.